उच्चभ्रू वसाहतीतील कुंटणखान्यावर कारवाई. भाड्याच्या घरात अवैध कुंटणखाना, तीन महिलांसह दोघे तरुण ताब्यात. Dhule शहरातील देवपूर भागात उच्चभ्रू सोसायटीत सुरू असलेल्या अवैध कुंटणखान्यावर स्थानिक गुन्हे शाखेकडून कारवाई करण्यात आली. देवपूर पोलीस ठाण्यात दोन तरुण आणि कुंटणखाना चालवणाऱ्या महिलेविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. Dhule शहरात गेल्या महिन्यापासून लॉजमध्ये चालणाऱ्या अवैध धंद्यावर कारवाईचे सत्र सुरू करण्यात आले आहे. त्यातच देवपूर परिसरात काही उच्चभ्रू वसाहतीमध्ये अशा प्रकारचे कुंटणखाने चालवले जात असल्याची गुप्त माहिती पोलिसांना मिळाली. त्यावरून स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे निरीक्षक श्रीराम पवार यांनी पोलीस पथकाला या माहितीची खात्री करून कारवाई करण्याचे आदेश केले. देवपूर भागातील एका उच्चभ्रू सोसायटीत एक महिला 4 महिन्यापूर्वी भाडेतत्वावर घर घेऊन कुंटणखाना चालवित होती. छापा कारवाईवेळी गौरव लोटन महाजन राहणार वरखेडी व सौरभ राजेंद्र देवरे राहणार वरखेडी असे दोन तरुण महिलांसोबत आढळून आले. कुंटणखान्यामधील तीन महिला रेस्क्यू करून महिला सुधारगृहात दाखल करण्यात आले. कुंटणखाना चालविणारी महिला, दोन तरुण गिऱ्हाईक अशांना ताब्यात घेऊन त्यांच्यावर देवपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कामगिरी उपविभागीय पोलीस अधिकारी Dhule शहर उपविभाग राजकुमार उपासे, पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा श्रीराम पवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीकृष्ण पारधी, अमित माळी, मुकेश वाघ, शशिकांत देवरे, संदीप पाटील, धर्मेंद्र मोहिते, सुशील शेंडे, शीला सूर्यवंशी, राजीव गीते, गुलाब पाटील, भरोसा सेल येथील पोलीस उपनिरीक्षक कल्याणी पाटील, प्रियंका ओमाळे व मोनाली सैंदाणे यांनी केली.